नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं JK_marathi च्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ असणार आहे सर्व राशन कार्ड धारकांसाठी, कारण की राशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता तुम्हाला तीस एप्रिलपर्यंत पूर्ण करावे लागणार आहे हे काही नवीन अपडेट्स. तर तुम्ही तीस एप्रिलपर्यंत पूर्ण न केल्याने, तुम्ही जर कधी तीस एप्रिलपर्यंत हे काही जे अपडेट आलेले आहे ती पूर्ण नाही केली तर तुमचं राशन सुद्धा बंद होईल. तुम्हाला जे फुकटचं राशन येत होतं ते सुद्धा तुमच्या तुम्हाला त्याचा लाभ भेटणार नाही. आता हे बरेच राशन कार्ड धारकांना आपण आधीही सांगितलं आहे, पण त्या राशन कार्ड धारकांनी अजून देखील मनावर घेतलेलं नाही. पण आता तीस एप्रिलपर्यंत हे करावंच लागणार आहे. राशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी, तीस एप्रिलपर्यंत हे पूर्ण करा काम, अन्यथा तुम्हाला राशन भेटणार नाही. आपले मागील व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर लगेच जाऊन मागील व्हिडिओ बघून घ्या, कारण की मागील व्हिडिओमध्ये खूप काही अशी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. राशन कार्डला K Y C, rashan card E K Y C जोडण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारने पुन्हा एकदा मुदतवाढ दिली आहे. अनेक शिधापत्रिका पत्रिकाधारकांना केवायसी पूर्ण करण्यात असलेल्या अडचणी लक्षात घेऊन सरकारने ही मुदत तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र ही अंतिम संधी असल्याचंही स्पष्ट केलं स्पष्ट सांगितलं आहे. सरकारने जी काही तुम्हाला अडचण येत होती ई के वाय सीच्या दरम्यान, तर ती तुम्हाला आता तारीख मुदत वाढ दिलेली आहे. तर तुम्ही तीस एप्रिलपर्यंत कधीही तुम्ही ई के वाय सी करू शकता. ई के वाय सी कुठे करायची? जवळील राशन कार्ड दुकानामध्ये सुद्धा तुम्ही ई के वाय सी करू शकता किंवा तुमच्या मोबाईलवर ॲप आहे त्या ॲपवर सुद्धा तुम्ही ई के वाय सी करू शकता. के वाय सीसाठी तीस एप्रिलपर्यंतची अंतिम मुदत. मागील काही महिन्यांपासून राज्यभरात राशन कार्ड धारकांसाठी के वाय सी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. यावेळी यापूर्वी अनेकदा मुदतवाढ देण्यात आली होती. विभागीय अधिकाऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार ही मुदतवाढीची चौथी वेळ आहे. यानंतर कोणतीही अतिरिक्त मुदत मिळण्याची शक्यता नाही. त्यासाठी तुम्ही लगेच जाऊन ई के वाय सी करून घ्या. त्यामुळे सर्व राशन कार्ड धारकांनी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत आपली के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक राहील. या अंतिम मुदतीनंतर ज्या कार्ड कार्डधारकांची के वाय सी प्रक्रिया अपूर्ण असेल त्यांना मिळणारे मोफत किंवा अनुदानित धान्य बंद केले जाईल. तसेच त्यांचे राशन कार्ड रद्द करण्यात जाईल रद्द करण्यात येईल होण्याचीही शक्यता आहे. सध्या राज्यात पाच लाखाहून अधिक राशन कार्ड धारकांची के वाय सी प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही. तर लगेच जाऊन तुम्ही ई के वाय सी करून घ्या. अनेक भागांमध्ये हीच परिस्थिती असल्याने शेवटची संधी म्हणून ही मुदतवाढ देण्यात आली आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन के वाय सी प्रक्रिया कशी कराल? राशन कार्ड के वाय सी पूर्ण करण्यासाठी सरकारने ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. नागरिकांनी आपल्या सोयीनुसार कोणत्याही पद्धतीने ही प्रक्रिया पूर्ण ऑफलाईन पद्धतीने म्हणजेच यासाठी तुम्हाला तुमच्या जवळील राशन दुकानात जावे लागेल. तिथे राशन कार्डची प्रत आणि आधार कार्ड दाखवून बायोमेट्रिक मशीनवर तुमच्या बोटाचे अंगठे ठसे देऊन पात्रणी पूर्ण करावी लागेल. तुमची जेव्हा व्हेरीफाय होईल तुमची ई के वाय सी सबमिट होऊन जाईल. ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या के वाय सी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्मार्टफोनवर मेरा ई के वाय सी हे आधार कार्ड, मेरा ई के वाय सी आणि आधार फेस I D हे दोन मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागतील. ॲप उघडल्यानंतर तुमचे राज्य, उदाहरणार्थ महाराष्ट्र, उदाहरण तुमचं नम आधार क्रमांक टाकावा. त्यानंतर ॲपद्वारे तुमच्या चेहऱ्याची ओळख आधार डेटाच्या आधार पडताळणीवर जाईल. तुमची के वाय सी प्रक्रिया पूर्ण होईल. ज्या राशन कार्डधारकांनी अद्याप के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांनी या वाढीच्या मुदतीचा लाभ घेऊन तीस एप्रिलपर्यंत ही प्रक्रिया नक्की पूर्ण करावी, जेणेकरून तुम त्यांना मिळणारे धान्य इतर लाभ सुरळीतपणे मिळत राहतील. त्यासाठी सर्व राशन कार्डधारकांनी ही प्रक्रिया पूर्ण करून घ्या. आणि आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळत असतात. संपूर्ण महाराष्ट्राचे जे काही महत्त्वाचे व्हिडिओ असतील ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील.